नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळकाम रेसिपी बनवणार आहोत. उन्हाळकाम रेसिपीमध्ये तांदळाचे कुरकुरीत असे पापड चवीला खूपच छान लागणारे योग्य प्रमाणासह कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी म्हटलं तर नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण जे तांदळाचे पापड बनवणार आहोत, तळल्यानंतर हे अतिशय पांढरे शुभ्र असे दिसत आहेत. सर्व पापड तुम्ही पाहू शकता एकाच आकाराचे आहेत. तळल्यानंतर आणि तळायच्या आधी पापडाचा आकार तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अतिशय कुरकुरीत असे हे पापड आज आपण बनवणार आहोत. हे तांदळाचे कुरकुरीत असे चवीला खूपच छान लागणारे पापड बनवण्यासाठी इथे मी रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. रेशनचं तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, नंतर एका कॉटनच्या कपड्यावरती पसरून फॅनखाली सुकवून घ्यायचं आणि नंतर गिरणीतून दळून आणायचं. अशा पद्धतीने आपण हे पीठ तांदळाचं बनवून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. ज्या कपाने तांदळाचं पीठ मापून घेतलंय त्याच कपाने पाणी आपल्याला मापून यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर एक कप तांदळाचं पीठ असेल तर आपल्याला एक कपच पाणी यामध्ये गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी चार कप तांदळाचं पीठ घेतलेलं होतं, यासाठी चार कप पाणी मी तापत ठेवलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅस आपण मोठा ठेवूयात, म्हणजे पाणी पटकन गरम व्हायला सुरुवात होईल. पाणी गरम व्हायला सुरुवात झाली की यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिऱ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. आता लगेच आपल्याला यामध्ये दोन चमचे पापडखार घालून घ्यायचे. तांदळाचे पापड बनवताना पापडखार नेहमी वापरावा, त्यामुळे पापड चवीला खूप छान लागतात. आता यामध्ये एक छोटा चमचा मीठ घालून घ्यायचे. मीठ वापरताना जरा कमीच वापरायचं. आता आपल्याला या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. यावरती झाकण ठेवून दिले आणि पाण्याला उकळी काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि पाण्याचा पूर्णपणे कलर बदललेला आहे. यामध्ये जिऱ्याचा पूर्णपणे सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि नंतर या पाण्यामध्ये जे घेतलेलं तांदळाचं पीठ आहे चार कप ते घालून घ्यायचे. गॅस आपण बंद केलेला आहे. आता लगेच आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे तांदळाचे पीठ या गरम पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला अशाच पद्धतीने हे तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम असल्यामुळे आपण याला हात लावू शकत नाही. आता यावरती झाकण ठेवून याची आपण दहा ते पंधरा मिनिट अशीच वाफ काढून घेऊयात. गॅस आपण बंद केलेला आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढून पाहूयात. तुम्ही पाहू शकता पीठ पूर्णपणे ओलसर दिसायला सुरुवात झालेली आहे. आता हे पीठ आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे.
पीठ परातीमध्ये काढल्यानंतर आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ अजून गरम असल्यामुळे आपण हे पीठ हाताने मिक्स करू शकत नाहीये. यासाठी आपल्याला पळीने किंवा चमच्याने हे पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ एकसारखं मिक्स करण्यासाठी इथे मी सपाट बुडाचा ग्लासाचा उपयोग करणार आहे. तुम्ही हवं तर पेला वापरला तरी चालेल. व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने हे पीठ आपल्याला एकसारखं दाबून दाबून एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. नंतर जर हाताला चटका सहन होत असेल तर आपण हे पीठ हाताने एकसारखं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने या तांदळाच्या पिठाचा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता लगेच आपल्याला याचे लहान लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण मेंदू वडे बनवतो त्या पद्धतीने आपल्याला या गोळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. सर्वात आधी आपल्याला याला अशा पद्धतीने गोल आकारामध्ये करून घ्यायचं आहे आणि त्याच्या मधोमध एक होल करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशा पद्धतीने. आता आपल्याला हा तयार केलेला गोळा एका चाळणीमध्ये ठेवून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या संपूर्ण पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्याला मध्ये होल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इथे मी संपूर्ण पिठाचे अशा पद्धतीने वडे तयार करून घेतलेले आहेत. हे तयार झालेले वडे आता आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. गॅसवरती एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यावरती आपल्याला ही चाळण ठेवून द्यायची आणि वरून याला झाकण लावून घ्यायचे. झाकण लावून हे वडे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी छान उकडून घ्यायचे आहेत. याचा पूर्ण रंग बदलेल इथपर्यंत उकडून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. उघडून पाहूयात. तुम्ही पाहू शकता याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. उकडलेल्या या तांदळाच्या पिठाला पूर्णपणे चकाकी यायला सुरुवात झालेली आहे आणि जर याला हात लावला तर हाताला चिटकत नाहीये, म्हणजे समजायचं हे तांदळाचे वडे छान असे शिजले गेलेले आहेत. गॅस बंद करायचा आणि या वड्यांची चाळण आहे ती खाली काढून घ्यायची. सुरुवातीला हे वडे खूप गरम आहेत, पण आपल्याला हे वडे गरम आहे तोपर्यंतच एकसारखे एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचे आहेत. गरम असल्यामुळे ते आपण एकसारखे मळू शकत नाही. इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. हे तयार केलेले तांदळाचे वडे आहेत ते आपल्याला एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून घ्यायचे आहेत. सगळे वडे मी अशाच पद्धतीने यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला या पिशवीचं तोंड एकसारखं बांधून घ्यायचं आहे. रबरने बांधा किंवा असंच गाठ मारून घ्या. आता आपल्याला लाटणं घ्यायचं आहे. लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ एकसारखं दाबून घ्यायचं आहे. संपूर्ण पीठ एकसारखं एकजीव होईपर्यंत दाबून घ्यायचं. याने काय होतं, हातालाही चटका लागत नाही, भांड्यांचा जास्त पसाराही पडत नाही आणि या पिशवीमध्ये हे वडे एकसारखे छान एकजीव होईपर्यंत मळले जातात. फक्त एकसारखं प्रेस करत राहायचं. व्हिडिओमध्ये दाखवलंय तशा पद्धतीने. तुम्ही पाहू शकता गरम आहे तोपर्यंत आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. पीठ आपल्याला थंड होऊन द्यायचं नाहीये. अशा पद्धतीने हे पीठ तयार व्हायला हवं. मी तुम्हाला याचा एक गोळाही करून दाखवते.
तुम्ही पाहू शकता याला असा आकार यायला हवा. यामध्ये अजिबात आपल्याला चिरा पडून द्यायच्या नाहीयेत. अगदी लोण्यासारखा हा गोळा तयार होईल इथपर्यंत हे पीठ एकसारखं एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला यातील पीठ बाजूला काढून घ्यायचं आहे. एक ताट घेऊयात आणि ताटामध्ये या पिशवीतील थोडं पीठ काढून घेऊयात. पूर्ण पीठ आपल्याला काढून घ्यायची गरज नाहीये. हे पीठ थंड लगेच होतं, यासाठी आपल्याला जसं लागेल तसे याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी थोड्या प्रमाणात या मळलेल्या कणकेचे गोळे बनवणार आहे. बाकीचे पीठ आपल्याला असंच थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपल्याला ते पीठ थंड होऊन द्यायचं नाहीये. एका पातेल्यामध्ये झाकण ठेवून झाकून ठेवा, म्हणजे ते पीठ ती थंड होणार नाही. आता घेतलेल्या पिठाचे आपल्याला अशा पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे आणि सुरीने आपण लगेच गरम आहे तोपर्यंतच कट करून घ्यायचं आहे. जेवढ्या लहान मोठ्या आकाराचे तुम्हाला पापड बनवायचे आहेत त्या आकाराचे तुम्ही गोळे बनवून घ्या. इथे मी या आकाराचा गोळा बनवून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने आपल्याला याला पेढ्याचा आकार द्यायचा आहे आणि वरून हाताने एकसारखं प्रेस करून एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. गोळे ठेवल्यानंतर लगेच आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. आपल्याला हे गोळे पूर्णपणे थंड होऊन द्यायचे नाहीत. गरम आहे तोपर्यंतच लाटून घ्यायचे आहेत. गरम असल्यामुळे हे पापड सहजरीत्या लाटले जातात, लाटताना जास्त त्रास होत नाही. आता एका पिशवीला आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि तयार केलेल्या गोळ्यापैकी एक गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरती दुसरी तेल लावलेली पिशवी ठेवून घ्यायची आहे. आणि गरम आहे गोळी तोपर्यंतच हाताने एकसारखी पसरवून घ्यायची आहे. तुम्ही ही सोपी पद्धत वापरली तरीही चालेल किंवा तुमच्यापाशी जर पापड बनवण्याची मशीन असेल त्यानेही तुम्ही पापड बनवले तरीही चालतील. हे पापड गरम आहेत तोपर्यंतच बनवले तर अजिबात त्रास होत नाही. अशा पद्धतीने पाहू शकता इथे मी पापड बनवून घेतलेले आहेत. याचा तुम्ही आकार पाहू शकता, एकसारखा आणि खूपच छान आलेला आहे. आता हे पापड आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. दोन दिवसानंतर हे पापड अशा पद्धतीने दिसायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे हे पापड छान वाळलेले आहेत. पापड जर छान वाळले तर ते छान असे तेलामध्ये घातल्यानंतर उठून येतात. तुम्हाला मी पापड तळूनही दाखवते. तेलात टाकता क्षणी कढई कमी पडेल एवढे हे पापड तळले जात आहेत. आकाराने खूप मोठे होत आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तुम्हाला इथे मी अजून एक पापड तळून दाखवते. चवीलाही खूप छान लागणार आहे असे हे पापड आज आपण बनवलेले आहेत. रेसिपी तुम्ही पाहिली असेल, खूपच साधी सिंपल आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. कशी झालेली आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता एकसारखे एका आकाराचे पांढरे शुभ्र असे हे पापड तळून तयार झालेले आहेत. तुम्ही पापडाचा तळण्याआधीचा आकार पाहू शकता आणि तळल्यानंतरचा आकार पाहू शकता. अगदी चौपट असे पापड फुललेले आहेत, कुरकुरीत असे पापड तयार झालेले आहेत. आज बनवलेली ही उन्हाळी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.